स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शहापूर आणि पेठवडगाव पोलिसांच्या मदतीनं मंगळवारी रेकॉर्डवरील एका दुचाकी चोरट्याला अटक केली आहे. अक्षय शेलार असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे दहा लाख रुपये किमतीच्या चोरीच्या पंधरा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला रेकॉर्डवरील एक दुचाकी चोरटा शाहू टोलनाका परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी या माहितीच्या आधारे कारवाई करत शाहू टोलनाका परिसरातून इचलकरंजी इथं राहणाऱ्या अक्षय शेलार या रेकॉर्डवरील दुचाकी चोरट्याला अटक केली आहे. त्यानं गोकुळ शिरगाव इथं एका शेडमध्ये लपवून ठेवलेल्या चोरीच्या पंधरा दुचाकी पोलिसांनी जप्त केल्यात. शेलारनं शाहूवाडी तालुक्यातील त्याचा साथीदार विजय गुरव यांच्या मदतीनं कोल्हापूरसह इचलकरंजी, सांगली, राजापूर आणि कुडाळ या परिसरातून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी शेलार याच्याकडून दहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या पंधरा मोटरसायकली जप्त करत वडगाव, पन्हाळा, जयसिंगपूर, इचलकरंजी, शाहूवाडी, राजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दहा गुन्हे उघडकीला आणलेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अतिश म्हेत्रे, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, नवनाथ कदम, अमित सरजे, संजय हुंबे, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सतीश सूर्यवंशी यांच्यासह पेठवडगाव आणि शहापूर पोलीस ठाण्याकडील पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.